Audio Jungle. Jungle. Jungle.
Archana Bhoir या चार उमेदवारांनी विजय झाले. अरविंद म्हात्रे यांच्या विरुद्ध. तर पहिली विजयाची काय प्रतिक्रिया आहे तुमची?
सर्वप्रथम मी सर्व महाआघाडीतले आणि सर्व शेतकरी कामगार पक्ष आणि सर्व महाआघाडीचे जे कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस आमच्या रात्री ओ रात्र प्रयत्न करून जे आम्हाला प्रेम दाखवलं मताने, त्यांचं मी खरा ऋणानुबंध अभिनंदन करतो आणि हा विजय खरा त्यांचा विजय हे आज मी साजरी करतो.
परत पाटील साहेब, भारतीय जनता पार्टीकडून इकडे आपण आले आणि विजयी झालेले आहेत, काय भावना आहेत पहिल्यांदा मला तुमच्या सांगा.
मी पहिले प्रथम बाळाराम पाटील साहेबांचा आभार मानतो की त्यांनी मला त्यांचा कॅन्डिडेट डावलून मला तिकीट दिला, याच्याबद्दल त्यांचा आभारी आहे मी.
विजयी झालेले आहेत, विजयाचं काय प्रतिक्रिया आहे? विजयाबद्दल काय किती आनंद आहे?
विजय विजय हा विजय हा माझा नाही, विजय हा सर्व जनतेचा आहे, माझ्या महिला भगिनींचा आहे, माझ्या ज्येष्ठ श्रेष्ठांचा, मित्र तरुणांचा, सगळ्यांचा विजय आहे.
आनंद किती आहे?
माझा एक विजय नाही, त्यांचा विजय.
Thank you.
लय मेहनत म्हणजे दिसत चेहऱ्यावर दिसत साहेब, आपला माणूस आहे. ए समीर दादा कुठे आहे? ए समीर दादा, ओ शेठ, आला का नाही? आला ना?